हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण अगदी माऊ आणि जाळीदार इडली कशी बनवायची हे बघणार आहोत. तर ही इडली मी रेशनच्या तांदळापासून बनवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे इडली बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत रेशनचे. हे मी स निवडून घेतलेले आहेत आधीच. तर दोन वाटी तांदूळ घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये उडदाची डाळ टाकणार आहोत. तर इथे दोन वाटी तांदळासाठी मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चम्मच मेथीचे दाणे टाकलेले आहेत. तर इथे मी अर्धी वाटी कुरमुरे घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी पोहेसुद्धा घेऊ शकता अर्धी वाटी. जर तुमच्याकडे जर नरम पडलेले कुरमुरे असतील तर ते सुद्धा टाकले तरी चालतील. त्यानंतर पाववाटी साबुदाणे. साबुदाण्यामुळे इडली ही जास्त वेळ नरम राहते, त्यामुळे साबुदाणे मी इथे टाकले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊयात. आता हे सर्व साहित्य मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती पाणी राहील एवढं पाणी आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहोत आणि साधारण सहा ते सात तास याला भिजत ठेवणार आहोत. तर इथे सात तास झालेले आहेत. चांगल्या प्रकारे इथे तांदूळ वगैरे भिजले गेलेले आहेत. आता आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता हे आपण साहित्य थोडं थोडं करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर अगदी पातळ असं मिश्रण करून घ्यायचं नाही आहे, रव्यासारखं लागेल एवढं आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि यातलंच मी पाणी थोडं थोडं करून मिक्सरमध्ये टाकणार आहे वाटण्यासाठी. आता हे आपण हे अर्धवट मिश्रण मिक्सरमध्ये लावून घेऊयात. तर हे अर्धवट जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी शिजलेला भात टाकत आहे. हा थंड झाल्यावरतीच टाकायचा आहे, गरम गरम टाकायचा नाही आहे. तर साधारण एक वाटी आपल्याला थोडा थोडा करून याच्यामध्ये भात मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आता हे मी मिक्सरला लावून घेते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता उरलेलं मिश्रणसुद्धा आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. तर इथे सर्व साहित्य मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जाडसरच वाटून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे घट्टच हे ठेवायचं आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात ओतायचं नाही आहे आता. तर मी यामध्ये साधारण एक चमच मीठ टाकणार आहे. तुम्ही तुमच्या चव चवीनुसार टाकू शकता. आता आपण हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात.
आता आपण हे पीठ झाकण ठेवून असंच रात्रभर ठेवणार आहोत. तर हे फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवायचं आहे, जेणेकरून हे चांगलं आंबेल. तर तुम्ही बघू शकता पीठ चांगलं फर्मेंट झालेलं आहे, अगदी काटोकाट भरलेलं आहे. तर अशा प्रकारे हे पीठ चांगल्या प्रकारे आलेलं आहे. आता आपण याच्या इडल्या बनवून घेऊयात. तर इडलीच्या भांड्यांना आधी आपण तेल लावून घेऊयात. तर मी ते इडलीचं भांडं आधीच पाणी ओतून गरम करत ठेवलेलं आहे. ते पाणी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे सर्व भांड्याला आपण तेल लावून घेऊयात, जेणेकरून इडल्या चिकटणार नाहीत. आता आपण याच्यामध्ये चम्मचने इडलीचं पीठ टाकून घेऊयात. तर इथे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. मी पाण्यामध्येच लिंबू पण टाकलेला आहे कापून. साधारण दोन तांबे मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम झाल्यावरती आपण याच्यामध्ये भा इडलीची जी भांडी आहे ती टाकूयात. तर इथे आपण बघू शकता इडलीचं मी पात्र ठेवलेलं आहे. त्यानंतर इडलीवर इडली न ठेवता अशा प्रकारे जे होल आहेत ते खालच्या इडलीवर ठेवायचे, जेणेकरून सगळीकडे वाफ एक समान लागते आणि इडल्या लवकर आणि चांगल्या प्रकारे एक समान शिजतात. तर इथे दहा मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता इडल्या चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत. तर बाजूने असं थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून इडल्या आहेत त्या लगेच निघतील. तर इथे चम्मचच्या साहाय्याने मी इडल्या काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी इडल्या शिजलेल्या आहेत, अगदी नरम आणि माऊ अशा झालेल्या आहेत. आपण बाकीच्या इडल्या काढून घेऊयात आणि उरलेल्या इडल्यासुद्धा शिजायला ठेवूयात. तर उरलेल्या इडल्या शिजेपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, त्यासोबतच हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मी ते कढीपत्ता चटणीसुद्धा टाकणार आहे, थोडासा कोथिंबीर आणि लसूण. तर आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तर फोडणी देण्यासाठी मी इथे टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूयात. तर चटणी बनवताना गॅसची फ्लेम थोडीशी मिडियमच ठेवायची आहे. तर तेल चांगलं तापून झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये साहित्य टाकूयात. तर थोडीशी मोहरी टाकून घेऊयात. तेल चांगलं तापलं असलं की तर मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकूयात.
आता आपण आता आपण त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेली चटणी टाकूयात. तर मी अशा प्रकारे एवढी बारीक करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूयात. भांड्यामध्येच मी मिक्सरच्या टाकून पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर अगदी पातळ आपल्याला ही चटणी करायची नाही, अगदी मीडियमच ठेवायची आहे. जास्त घट्टसरसुद्धा नाही ठेवायची आणि जा-, जास्त पातळसुद्धा नाही करायची. तर साधारण मी अर्धी वाटी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकत आहे. तर इथे इडलीची चटणी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली माऊ आणि जाळीदार इडली तयार झालेली आहे. त्यासोबतच छान अशी चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.